दोन दिवस थांबा, फार मोठा स्फोट आहे. त्याच्यामध्ये असं म्हणलं जातं की पाच हजार कोटीपेक्षा जास्त कमिशनचा तो विषय आहे. फक्त दोन दिवस थांबा, त्या बाबतीत ती डिटेल ट्विट मी नक्कीच करेन. म्हणजे सामान्य लोकांचा टॅक्सचा पैसा हा कामाला लावला गेला, खर्च केला गेला, पण तो पूर्ण न होताना त्याचा सामान्य लोकांना कुठेही फायदा होत नाही. आणि पैसे मिळवण्यासाठी अशी आता चर्चा सुरू झालेली आहे की तू आज आम्हाला भेट, जो काय टक्केवारी द्यायची दे आणि तुझे पैसे घेऊन जा. आधीच्या सगळ्या गोष्टी अपुऱ्या असताना तुम्ही अतिरिक्त पैसा नवीन गोष्टींना का देताय? ज्या अपुऱ्या गोष्टी त्या पूर्ण करा आणि मग राहिलेल्या नवीन गोष्टींसाठी तुम्ही निधी दिला गेला पाहिजे, असं आमचं मत.
काही
एक तर पुणे युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा ड्रग्ज सापडलं गेलं होतं, त्याच्याचबरोबर पोर्श जो अपघात झाला त्याच्यामध्ये सुद्धा काय घडलं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये कितीतरी कोटी, हजारो कोटी रुपयाचं ड्रग्ज हे सापडलेलं. त्याच्याचबरोबर काल परवा एका हॉटेलमध्ये तिथं सहजपणे कुठेही बिनधास्तपणे न घाबरता ड्रग्सचा वापर त्या हॉटेलमध्ये केला जात होतो. म्हणजे त्याचा अर्थ एकच आहे की हे सरकार सत्तेच्या धुंदीमध्ये आहे आणि युवा पिढी बेरोजगार आहे, त्यांना कुठेही संधी दिली जात नाही आणि मोठा वर्ग हा युवांचा कुठेतरी ड्रग्सच्या धुंदीमध्ये अडकलेला हे आपल्याला दिसावं बघायला मिळतं. त्यामुळे फडणवीस साहेबांना साहेबांनी केंद्र सरकारला नाही तर त्यांच्या भाजपच्या त्या नेत्यांना विनंती केली होती की त्यांना पदमुक्त करावं. मला असं वाटतं की इलेक्शनमध्ये जो निकाल लागला त्याच्यासाठी पदमुक्त करण्यापेक्षा ज्या पद्धतीने होम मिनिस्ट्री आज या राज्यामध्ये चालू आहे, तिथं कोयता गँग असेल, ड्रग्सचे प्रकरणं मोठ्या प्रमाणात वाढली गेली असेल, गुंडागर्दी मोठ्या प्रमाणात वाढली, गुंडाचा वापर इलेक्शनसाठी केला गेला, त्यामुळे भाजपच्या मोठ्या नेत्यांनी त्यांना पदमुक्त नसलं केलं तरी सामान्य लोकांच्या हितासाठी आम्ही त्यांना विनंती करतो की तुम्ही पदमुक्त व्हा, कारण का होम मिनिस्ट्री आज फार खालच्या लेवलला काम करत आहे. कुठेही तिथं लक्ष हे होम मिनिस्ट्रीचं या महाराष्ट्रामध्ये नसल्यामुळे हे ड्रग्ज आणि ह्या सगळ्या गोष्टी आता वाढत चाललेल्या आहेत.
नाशिकची नाशिकची जी निवडणूक आहे त्या नाशिकच्या निवडणुकीमध्ये शिंदे गटाचे जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून नथ, महागड्या पैठणी अशा स्वरूपाच्या वस्तू ज्या आहेत त्या दिल्या जात आहेत, असा व्हिडिओ जो आहे तो सुषमा अंधारे यांनी ट्विट केला आहे.
आता पैशाचा वापर मोठ्या प्रमाणात लोकसभेमध्ये केलाच गेला, त्याच्याचबरोबर एम एल सीचं इलेक्शन आता जे चालू आहे त्याच्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीने नथ असेल, साड्या असतील, इतर काही गोष्टी दिल्या जात आहेत. आणि त्याच्याचबरोबर महायुतीमध्ये गोंधळ सुद्धा झालेला आपण सगळ्यांनी बघितलेलं. त्यांचे उमेदवार आहेत किती हे सुद्धा आता लोकांना माहीत नाही. या गोंधळात गोंधळ असताना पैशाचा, दबावतंत्राचा, आमिष दाखवण्याचा प्रकार हा एम एल सी इलेक्शनमध्ये सुद्धा महायुतीच्या विविध उमेदवारांकडून केला जातो, हे कुठे ते आता बघायला मिळालेलं आहे. पण कितीही पैशाचा वापर केला तरी तिथं योग्य व्यक्तीच निवडून येईल असा विश्वास वाटतो.
सर सर पिपाणी सर पिपाणी फ्रीज करण्याची मागणी आपण केली आहे.
लोकसभे लोकसभेमध्ये तुतारी
पिपाणी हे फ्रीज करण्याची मागणी लोकसभा आयोगात केलेली आहे.
पवार साहेबांनी निवडणूक
या बाबतीतली चर्चा झाली होती, ते जे चिन्ह आहे नाही तर त्याचा ज्या पद्धतीने प्रचार केला गेला तर ते कुठंतरी दिशाभूल नागरिकांची नाही तर मतदारांची मोठ्या प्रमाणात केली जाते आणि लोकशाहीमध्ये दिशाभूल करणं हे योग्य नाही. आणि त्या हेतूतून जे काही आकडेवारी आली पिपाणीची आणि त्याला मिळालेलं मतदान उमेदवार अनोळखी असताना सुद्धा, त्यामुळे कदाचित आमच्या पक्षाने त्या बाबतीत निर्णय घेत इलेक्शन कमिशनला सुद्धा तक्रार केली असावी.
तेलंगणा सरकारने कर्जमाफी केलेली आहे शेतकऱ्यांसाठी, महाराष्ट्र सरकार तशी मागणी होत आहे, कसं पाहता याकडे?
दादा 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 एक दोन दिवसात अधिवेशन आहे.
या बाबतीत अनेक वेळा आम्ही बोललेलो आहे. जो काही दुष्काळ शेतकऱ्याला सोसावा लागला त्याच्यामध्ये शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेला आहे. विम्याचा पैसा जो वेळेवर मिळाला पाहिजे होता तो तिथं मिळाला नाही. फक्त एक्केचाळीस तालुक्यांना ते सुद्धा गेल्या महिन्यामध्ये केंद्र सरकारकडनं दुष्काळ निधी आलेला आहे. राज्य सरकारने एक रुपया निधी तिथं दिला गेला नाही. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आज शेतकरी खूप मोठ्या अडचणीत अडकलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या अधिवेशनामध्ये सरकारकडनं कर्जमाफी ही झालीच पाहिजे अशी मागणी आम्ही सर्व विरोधात असणारे जे सर्व पक्ष आहेत ते नक्कीच या सरकारमध्ये करणार आहोत.
जरांगे पाटलांनी मागणी केली आहे की ज्यांचं मुस्लिम ज्यांचं मुस्लिम.
दादा, एक दोन दिवसात अधिवेशन होणे आहे, एक दोन दिवसात अधिवेशन अपेक्षित आहे, अं, पावसाळी अधिवेशन. तुम्ही एक ट्विट केलंय, राज्याची तिजोरी कुरतडणारा, राज्याला हादरवून सोडणारा मोठा खुलासा येत्या दोन दिवसात करणार आहे. काय नेमकं गौप्यस्फोट आहे?
दोन दिवस थांबा, फार मोठा स्फोट आहे. त्याच्यामध्ये असं म्हणलं जातं की पाच हजार कोटीपेक्षा जास्त कमिशनचा तो विषय आहे. फक्त दोन दिवस थांबा, त्या बाबतीत ती डिटेल ट्वीट मी नक्कीच करेन.
कंत्राट
अर्थमंत्र्यांशी संबंधित खाता आहे का?
कंत्राटदारांसंदर्भात देखील तुम्ही ट्विट केलाय. कंत्राटदारांनी यांची जी संघटना आहे.
अर्थमंत्र्यां
साठ हजार कोटी रुपये हा अशी कामं या राज्य सरकारने कॉन्ट्रॅक्टरला दिलेली आहेत आणि देय रक्कम आपण आता जर बघितली तर वीस हजार कोटीच्या आसपास आहे. कॉन्ट्रॅक्टरला वेळेवर पैसा मिळत नाही आणि त्याच्यामुळे कामं पूर्ण होत नाहीत. अनेक रोड हे खोदले गेले, कामं पूर्ण नसताना तिथं ॲक्सिडेंट मोठ्या प्रमाणात होत आहेत, बिल्डिंग अपुरे आहेत. माझ्या मतदारसंघामध्ये तीच परिस्थिती, बाहेर तशीच परिस्थिती आहे. म्हणजे सामान्य लोकांचा टॅक्सचा पैसा हा कामाला लावला गेला, खर्च केला गेला, पण तो पूर्ण न होताना त्याचा सामान्य लोकांना कुठेही फायदा होत नाही. आणि पैसे मिळवण्यासाठी अशी आता चर्चा सुरू झालेली आहे की तू आज आम्हाला भेट, जो काय टक्केवारी द्यायची दे आणि तुझे पैसे घेऊन जा, अशी काही गोष्टी आता सुरू झालेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये आम्हाला असं कळतंय की या अधिवेशनामध्ये आमदारांना खुश करण्यासाठी, आणि हे महायुतीचं शेवटचं अधिवेशन आहे, परत दोन हजार चोवीसला परत काय ते सत्तेत येणार नाहीत, या दृष्टिकोनातून कदाचित कमिशनसाठी आणि आमदारांना खुश करण्यासाठी खूप मोठा निधी हा या अधिवेशनामध्ये सत्तेत असणाऱ्या आमदारांना दिला जाईल अशी चर्चा आहे. आमचं एकच मत आहे, आधीच्या सगळ्या गोष्टी अपुऱ्या असताना तुम्ही अतिरिक्त पैसा नवीन गोष्टींना का देताय? ज्या अपुऱ्या गोष्टी त्या पूर्ण करा आणि मग राहिलेल्या नवीन गोष्टींसाठी तुम्ही निधी दिला गेला पाहिजे असं आमचं मत आहे.